News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी महायुतीच्या वतीनं नगर येथील कोहिनूर मंगल कार्यालय येथे राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयामुळे कार्यकर्त्यांमध्ये अधिक उत्साह निर्माण झाला असून मोठ्या जोमाने कार्यकर्ते कामाला लागल्यानं डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी सकारात्मक भूमिकेतून लोकांच्या पुढे जा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे आणि त्याचा देशाच्या विकासात पडलेली भर याची माहिती लोकांना द्या. त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यात झालेली विकास कामे, विविध योजना आणि जनतेचे सुटलेले प्रश्न लोकांना दाखवा. विरोधात कोण याचा विचार न करता केवळ पंतप्रधान मोदी यांना पुन्हा देशाचे पंतप्रधान करायचं आहे याचा विचार करून कामाला लागा, असा संदेश त्यांनी यावेळी दिलाय. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सदाशिव लोखंडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग उपस्थित होते. त्यांच्यासह रिपाई, शिवसेना आणि इतर घटक पक्षातील मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.